पाऊस पडतोय. मावशी, एक पापलेटचा वाटा दे.
फेकायची वार्ता नको करू.
दे.
ती कुठे इथेच का?
मस्त पॉपलेट. ये <laughs> फिश लवर. चला, आता पॉपलेट मस्तपैकी कापते मी.
ठीक आहे.
अशी घाण काढायची असते. मागचा पीस सोलून झालेला आहे आपला पॉपलेट.
Fish name
fish.
Every neighbor is the fish name is the fish.
हे रविवारसाठी मी आणल्यात. सोलून ठेवते, साफ करून ठेवते मस्त फ्रीजरमध्ये. झाले माझे 1, 2, 3 झालेले आहेत पॉपलेट साफ करून. 5, 6, 7 पॉपलेट साफ करायला मला 5 मिनटं लागली. चला, आंबट तिखट पॉपलेटचा आज मी करणार आहे. तर पहिला चिंचेचं थोडं पाणी करून त्याच्यात हे सगळं टाकायचं आहे, पॉपलेट आणि जे काही मच्छी आहे ती. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरच्या टाकायच्या. हळद, मीठ, मसाला टाकून घ्यायचा आणि सगळं मिक्स करायचं. आणि तुम्हाला जितकं तेल टाकायचं आहे तुम्ही तेवढं टाका. जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं तुम्ही पाणी टाका. 10 मिनटं वाफेवर ठेवायची. हे अजून चला, भाजी झालेली आहे. पॉपलेट आंबट तिखट तयार.
ए मनवी.
एवढा भारी लागतो ना हा रस्सा, मला जाम आवडतो. माझ्या आईच्या पद्धतीचा आहे. असा गरम गरम भात आणि गरम गरम रस्सा मला खूप आवडतो. जाम भारी वास सुटलाय. हे मन्नूचं.